श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, आपण दररोज श्री स्वामी समर्थांचे सत्य अनुभव पाहत असतो आणि प्रत्येक नवनवीन अनुभवातून प्रत्येकाला काही ना काही शिकायला भेटत असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस एखादा भक्त आपले अनुभव शेअर करत असतो त्यावेळेस त्याचे अनुभव जर एखादा व्यक्तीने ऐकले आणि त्यांना जरी वाटले की स्वामींच्या भक्तीचं फळ हे कधी ना कधी नक्कीच भेटत असतं, म्हणजे कधीही स्वामींची भक्ती केलेली वाया जात नाही, असं जर एखाद्या भक्ताला वाटलं आणि तो जर स्वामी सेवेत आला तर त्याचे पुण्य मात्र त्या भक्ताला मिळत असते, ज्याच्यामुळे तो भक्ती ज्याचा अनुभव ऐकून तो भक्त झाला. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे ज्या कोणाला श्री स्वामी समर्थांचे अनुभव येत असतात त्या भक्ताने आपले अनुभव नक्की शेअर करायचे आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ असे आहेत की त्यांचा जे कोणी भक्ताने मनापासून भक्ती केली त्या भक्ताची भक्ती कधीही वाया जात नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी असे आहेत की ते कोणाचंही ऋण ठेवत नाहीत. प्रत्येकाने केलेली भक्तीचं फळ त्याला सूत समेत व्याजासकट म्हटलं तरी देखील चालेल, ते परत करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि स्वामींच्या इच्छेशिवाय या जगामध्ये काहीही होऊ शकत नाही. परंतु जर एखाद्याने स्वामींचा हात धरला किंवा स्वामींच्या सेवेला सुरुवात केली तर मात्र स्वामी त्या भक्ताची परीक्षाही पाहत असतात. आणि परीक्षा का नाही पाहणार? तुम्ही अख्खं आयुष्य तुमच्या मर्जीप्रमाणे जगला आणि ज्यावेळेस तुम्ही ईश्वराच्या जवळ जाता आणि ईश्वराचा मार्ग हा सर्वोत्तम मार्ग आहे, त्यामुळे ईश्वर परीक्षाही पाहतच असतात. परंतु क्वचितच एखादा भक्त असा असतो की त्याची परीक्षा पाहिली जात नाही, कारण त्याचे कर्म हे खूप महत्वाचे असतात, कारण त्याचे कर्म खूप चांगले असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या लोकांनी श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचलेला आहे, ही पोथी वाचलेली आहे आणि त्यामध्ये श्री स्वामी समर्थांनी सुंदराबाईला देखील सहन केलं होतं, कारण तिचं या स्वामींबरोबरचं किंवा या स्वामींच्या काळामध्ये तिचं वागणं खूप वाईट होतं, परंतु तिचं पूर्वजन्मीचं पुण्य जास्त होतं आणि नेमकं याचमुळे स्वामींनी तिला देखील सहन केलं. आणि नेमकं याच पद्धतीने ज्या भक्तांची परीक्षा घेतली जात नाही त्या भक्ताने सेवा केली की लगेच स्वामी त्यांच्यावरती प्रसन्न होत असतात. त्याला कारण त्यांचं कर्मच असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ असे आहेत की ज्या भक्ताने मनापासून स्वामींची भक्ती केली आणि ज्या वेळेस स्वामी त्या भक्ताचे हात धरतात त्यावेळेस मात्र काहीही झालं तरी स्वामी त्या भक्ताचे हात कधीही सोडत नाहीत. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये मग त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये येणारे दुःख, संकटे, अडचणी सर्व काही स्वामींची बनून जातात. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्य हे असंच असतं, कधी दुःख येत असतं तर कधी संकटे येत असतात, कधी आनंद असतो, कधी सुख असतं, तर समाधान देखील यामध्ये असतं आणि त्याचबरोबर अडचणी देखील असतात. परंतु जो भक्त मनापासून ईश्वराची भक्ती करतो आणि तेव्हा तो भक्त ईश्वरापर्यंत पोहोचतो, त्यांनी केलेली सेवा ईश्वरापर्यंत पोहोचते, तेव्हा मात्र त्याला त्याच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारे डगमगण्याची गरज नसते, कारण साक्षात ब्रह्मांडाचे नायक त्याच्या बरोबर असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सर्वांचंच भाग्य नसतं, कारण काही क्वचितच अशी लोक असतात की ती स्वामींची भक्त बनत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, खरं सांगायचं म्हटलं तर स्वामींची भक्ती करायला सुद्धा भाग्य असावं लागतं. ज्याचं पूर्व कर्म किंवा त्याचे कर्म काही चांगले असतील तीच लोक स्वामी भक्तीमध्ये येत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्य हे असंच चालणार आहे. तुम्ही सेवा करा किंवा करू नका, परंतु तुमचे आयुष्य जे आहे ते चालणार आहे. परंतु ज्यावेळेस तुम्ही भक्ती कराल त्यावेळेस मात्र त्या तुमच्या प्रत्येक गोष्टीला एक वळण मिळत असतं, तुमच्या प्रत्येक संकटाला एक आधार मिळत असतो, तुमच्यावर येणारे प्रत्येक दुःख हे सहन करण्याची ताकद आणि ईश्वराची ताकद यामध्ये खूप फरक पडत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती केलेली कधीही वाया जात नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ असे आहेत की प्रत्येकाच्या हाकेला धावून जाणारे आहेत. या समाजामध्ये खूप वाईट अशी लोक असतात, सर्व सारखी लोक नसतात, काही त्रास देणारी लोक असतात, काही एकमेकांना जवळची एका रक्ताची जरी असली तर खूप त्रास देत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आणि त्यातून जर एक मार्ग काढायचा असेल तर तो म्हणजे ईश्वर भक्तीचा, कारण ईश्वरच एकमेव असे असतात की प्रत्येकाला रस्त्यावरती वळणावरती आणत असतात आणि त्यांचं आयुष्य श्री स्वामी समर्थ सुखमय करून टाकत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो अनुभव हा सचिन दादांचा अनुभव आहे आणि त्या दादांच्या आयुष्यामध्ये देखील खूप संकटे आली, खूप अडचणी आल्या आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या लहान वयामध्येच त्यांच्यावरचं जे वडिलांचं छत्र असतं ते हरवलं गेलं. मित्र आणि मैत्रिणींनो, वडिलांचं छत्र हे डोक्यावरती असणं खूप गरजेचं असतं, कारण वडील हे एक ईश्वर रूप असतं. कारण जसं ईश्वर भक्त जसा भक्ती देवाची करतो तेव्हा तेव्हाच ईश्वर प्रसन्न होत असतात. पण आई आणि वडील हे असं एक छत्र असतं की तुम्ही भक्ती करा किंवा करू नका, परंतु ते तुमच्यावरती नेहमी प्रसन्न असतात. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस डोक्यावरचं हे छत्र नाहीच होतं त्यावेळेसच त्यांची किंमत कळायला सुरुवात होत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा जो अनुभव आहे हा सचिन ढवळे दादांचा अनुभव आहे आणि त्या दादांचा अनुभव ज्यावेळेस तुम्ही ऐकाल त्यावेळेस तुमच्या देखील डोळ्यातून पाणी येईल. कारण आजचा हा अनुभव मन हेलावणारा अनुभव आहे. किंवा आपल्या आयुष्यामध्ये किती दुःख आहे, दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये किती दुःख आहे, आपण खरोखरच दुःखी आहोत का, हे देखील या अनुभवातून तुम्हाला समजेल. कारण खूप लोकांचा गैरसमज असा असतो की मी एकटाच या जगामध्ये दुःखी आहे आणि बाकी सर्व सुखी आहेत. कारण जसं वरवर दिसतं तसं नसतं, कारण या जगामध्ये जसं दिसतं तसं नसतं. त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काय चाललेलं आहे हे आपण तर पाहू शकत नाही, परंतु या दादांच्या आयुष्यामध्ये काय झालं होतं आणि त्यानंतर काय झालं हे आपण त्यांच्या अनुभवातून त्यांच्या स्वतःच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग त्या दादांचा अनुभव त्या दादांच्या शब्दामध्ये ऐकूया. तर दादा सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना मला येथे माझा अनुभव सांगण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, खरं सांगायचं म्हटलं तर मला माझा अनुभव शेअर करायचाच नव्हता, परंतु मला असं वाटलं की जर आपला अनुभव ऐकून एखादा जर भक्त, एखादा व्यक्ती स्वामी भक्त झाला तर खरोखरच माझं भाग्य मी स्वतःला समजेल. तर त्यामुळेच मी ठरवलं की आपण देखील आपला अनुभव शेअर करावा. तर माझं नाव आहे सचिन ढवळे आणि मी राहता तालुक्यामध्ये राहणार आहे. तर माझं सुरुवातीचं आयुष्य असं होतं की घरामध्ये आमची जॉईंट फॅमिली होती. माझा चुलता होता, चुलत्यांची मुलं होती. माझे वडील सर्वात मोठे होते आणि मी त्यांचा मुलगा. मला अगोदरच्या बहिणी होत्या, त्यामुळे मी लहान आणि माझ्या चुलत्यांना पहिल्यांदा मुलं झाली, त्यामुळे माझ्या चुलत्याची मुलं ही मोठी होती. माझे वडील हे घरातील कर्ते होते, कारण घरामध्ये असणारी सर्व कामे हे सर्व माझे वडीलच करायचे आणि त्यामुळे घरातील कर्ते पुरुष माझे वडील म्हटले तरी देखील चालेल. त्यांच्या इच्छेने सर्व घर चालत होते. आणि त्याचबरोबर मी घरातील सर्वात लहान मुलगा असल्यामुळे खूप सर्वांचा लाडका होतो. माझे वडील देखील माझ्यावर खूप प्रेम करायचे. मित्र आणि मैत्रिणींनो, आनंदाचे दिवस होते. त्यानंतर शाळा शिकलो, शाळा झाल्यानंतर कॉलेज लाईफ चालू झाली आणि त्यानंतर मी पुढे शिक्षण तसंच चालू ठेवलं. परंतु एके दिवशी काय झालं की माझ्या वडिलांना हार्ट अटॅक आला आणि हार्ट अटॅकमध्येच माझ्या वडिलांच्या जागीच मृत्यू झाला. आणि त्यानंतर मात्र वातावरण पूर्णपणे बदललं होतं.
ज्यावेळेस माझे वडील गेले तेव्हा मात्र मला खूपच एकटं एकटं वाटू लागलं होतं. मी माझ्या वडिलांचा एकुलता एक मुलगा असून सुद्धा मला असं वाटत होतं की या जगामध्ये माझं दुसरं कोणीच नाही. घरामध्ये चुलता होते, चुलती होते, त्यांची मुलं मोठमोठी होती, परंतु एवढं घर गच्च भरलेलं असून सुद्धा नातेवाईक भरपूर होते, परंतु त्या घरामध्ये मी एकटा वाटायचो. मला माझे वडील काय होते आणि आता माझी अवस्था काय झाली आहे हे मला त्यावेळेस जाणवू लागलं होतं, कारण माझ्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला होता. घरामध्ये सर्वजण असून माझं कोणीच नव्हतं, मी घरामध्ये एकटाच होतो. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे माझे जे चुलते आणि माझे जे चुलत भाऊ होते यांच्या स्वभावामध्ये देखील हळूहळू बदल होऊ लागला होता. असा बदल झाला की त्यांच्या मनामध्ये एक वाईट भावना निर्माण झाली आणि त्यानंतर त्यांनी काय केलं कोणास ठाऊक, परंतु माझ्या वडिलांची जमीन आणि माझ्या जी इशाला येणारी जमीन होती आणि माझ्या चुलत्याची जमीन होती, सर्व त्यांनी स्वतःच्या नावी करून घेतली आणि मला एक गुंठा सुद्धा जमीन दिली नाही. मला काहीही ठेवलं नाही. त्यांनी सर्व काही स्वतःच्या नावावरती करून घेतलं. मी काहीच करू शकत नव्हतो, कारण माझ्या नावावरती काहीच राहिलं नव्हतं. आणि त्यानंतर त्यांनी मला आणि माझ्या आईसाठी एक रूम आणि त्यानंतर एक स्वयंपाकाची रूम अशा पद्धतीच्या दोन रूमा आम्हाला बाजूला काढून दिल्या आणि बाकी सर्व घर त्यांनीच घेतलं. आणि त्यांचं जे वागणं होतं ते खूपच विचित्र होतं. आम्हाला ते काहीही काहीही आम्हाला देत नव्हते, सतत उन दुन बोलायचे. आणि त्यानंतर काय करावं काहीही समजत नव्हतं, कोणाचाही आधार नव्हता. पण आता करणार तर करणार काय, वडिलांचं छत्र गेलं असं वाटलं की या जगातील सर्व सुखच संपून गेलं. त्यानंतर हळूहळू दिवस बदलत गेले. आम्हाला मदत करणारं हे दुसरं कोणीच नव्हतं, फक्त आणि फक्त माझे मामा जे आईचे भाऊ होते तेवढेच मला मदत करायचे. आणि त्यानंतर त्यांच्याच सांगण्यावरून मला बाहेर एक जॉब लागला आणि जॉब हा बऱ्यापैकी कंपनीमध्ये जॉब होता. पगार देखील जेमतेम येत होता, जास्त नाही परंतु बऱ्यापैकी पगार येत होता. आणि त्यानंतर मी तेथे जॉब करू लागलो आणि जॉबवरून येणारे पैसे जे होते त्यामध्ये माझं खोली भाडं, माझं खाणं आणि माझा जो रुटीन होता ते सर्व आणि थोडेफार पैसे मी आईला घर खर्चासाठी घरी पाठवायचो. अशा पद्धतीचा माझा जॉब होता. आणि जॉब मी रेग्युलर करत होतो. कधी वेळ मिळाला तर ओव्हर टाइम करायचो, कारण अशी परिस्थिती होती की काहीही बँक बॅलन्स शिल्लक राहिलेला नव्हता. कारण पगार असा होता, कंपनी देखील चांगली कंपनी होती परंतु पगार कमी होता आणि त्याबरोबरच आपण प्रथम गेलो होतो, त्यामुळे अनुभव वगैरे काहीही नव्हता. त्यामुळे सुरुवातीचे दिवस असेच गेले. आणि त्यानंतर हळूहळू असंच समजू लागलं की का मला नंतर माझं वय झालं आणि त्यानंतर आई म्हणाली की आता लग्न देखील करायला हवं. परंतु त्यानंतर आम्ही एखाद्या जागेवरती स्थळ पाहायला गेलो तर तेथील लोक बोलायचे की तुमच्या मुलाला मुलगा काय काम करतो, तर कंपनीमध्ये काम करत आहे, तुम्हाला शेती किती आहे. परंतु आम्हाला शेती मात्र काहीच नव्हती. त्यावेळेस आम्ही सांगायचो की आम्हाला शेती काहीच नाही. तर ती लोक बोलायची की फक्त कंपनी आणि कंपनी कधी बंद पडेल सांगता येत नाही, कंपनीच्या जीवावरती आम्ही आमची मुलगी तुम्हाला देऊ शकत नाही, तुम्हाला शेती सुद्धा नाही. आणि त्यानंतर काहीही करून ते लग्न तिथे संपून जायचं, अजिबात सुद्धा लग्न जमत नव्हतं. आणि हळूहळू असे दिवस चालू होते. आणि त्यानंतर आम्हाला एका आईच्या मैत्रिणीने सांगितलं की तुम्ही स्वामींची भक्ती करा, कारण आमच्या घरामध्ये कोणीही कोणत्याही देवाची भक्ती करत नव्हतं. माझे वडील होते ते नवनाथाचे खूप मोठे भक्त होते आणि त्यांना कानिफनाथ हे यांच्यावरती खूप विश्वास होता आणि ते नवनाथाचीच सेवा करायचे, नवनाथाचीच भक्ती करायचे. याच्या व्यतिरिक्त आमच्या घरामध्ये दुसरं कोणीही देवाची भक्ती वगैरे काहीही करत नव्हते. आणि त्यावेळेस त्या आईच्या मैत्रिणीने सांगितलं की तुम्ही श्री स्वामी समर्थांची भक्ती करा, तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये जा आणि त्यावेळेस तुम्हाला तुमच्या काहीतरी उपाय मिळेल, तुमच्या मुलाचं देखील लग्न जमेल, तिथे सर्व काही प्रश्नांची उत्तरं दिली जातात. आणि त्यावेळेस माझ्या आईने मला सांगितलं की मी श्री स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जाऊन येते, तिथे असं म्हणतात की श्री स्वामी समर्थांची भक्ती केल्यानंतर सर्व काही अडचणी दूर होतात आणि स्वामी प्रसन्न होत असतात. त्यावेळेस मी देखील आईला म्हटलं की तू जाऊन ये. आणि त्यावेळेस आई श्री स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये गेली, स्वामींचं दर्शन घेतलं, तिला देखील तेथे गेल्यानंतर खूप बरं वाटलं. आणि त्यावेळेस तिने येताना श्री स्वामी समर्थांची जप करण्यासाठी माळ आणली, स्वामींचा एक छोटासा फोटो घेऊन आली आणि त्यानंतर ती स्वामींची सेवा करू लागली. हळूहळू दिवस पुढे जात होते, आई केंद्रामध्ये जात होती आणि एके दिवशी तिथे प्रश्न उत्तर विचारण्याचा दिवस आला आणि त्यावेळेस आईने सर्व काही जे तिच्या आयुष्यामध्ये आहे, मुलाचं लग्न जमत नाही, घरी शेती नाही व परिस्थिती खूप बिकट आहे आणि असं तिथे सर्व काही प्रश्नांची उत्तरे तिथं तिनं आईने सर्व प्रश्न मांडले आणि त्यावेळेस तिथे केंद्रामध्ये तिच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊन झाली आणि त्यावेळेस केंद्रामध्ये असणाऱ्या गुरुजींनी आईला सेवा दिली आणि आईला सेवा देखील सांगितली की तुम्ही स्वतः देखील सेवा करा आणि मुलाचं लग्न जमण्यासाठी, तुमच्या मुलाचं लग्न होण्यासाठी देखील तुम्हाला तुमच्या मुलाला सेवा करायला सांगावी लागेल. आणि त्यावेळेस तेथील गुरुजींनी हा मुलाला म्हणजे मला आणि माझ्या आईला देखील दोघांनाही सेवा दिली. आणि त्यावेळेस घरी आल्यानंतर आईने मला फोन केला आणि सांगितले की तुला देखील सेवा करावी लागेल. आणि असं म्हणून आई रडायला लागली. आई खूप रडत होती, तिची खूप समजूत काढली, परंतु आईचं रडणं काही थांबलं नाही आणि सतत आई ही अशीच दररोज रडायची. ज्यावेळेस फोन यायचा त्यावेळेस ती काहीही कारण काहीही झालं की थोडं काही तिला मनाला काही वाईट वाटलं की लगेचच रडायला सुरुवात करायची. आणि नेमकं त्या दिवशी देखील आईनं खूप रडणं थांबवलंच नाही. त्यावेळेस आईला म्हटलं की आई, तूच माझी एकटी आहेस, त्यामुळे मला तू जे काही सांगशील ते मी करायला तयार आहे, फक्त तू रडू नकोस. वडील तर अगोदरच मला सोडून गेले आहेत आणि आता फक्त तूच एकटी राहिली आहे, त्यामुळे तू रडू नकोस आणि मी तू जी काही सांगेल, जी कोणती सेवा सांगेल ती सेवा मी करायला तयार आहे, फक्त तू रडू नकोस. आई म्हणाली की बाळा, तुला देखील सेवा सांगितली आहे आणि मला देखील सेवा करायला सांगितली आहे, मी देखील सेवा करेन, त्याचबरोबर तुला सांगितलेली सेवा तू कर. तर मी आईला हो म्हटलं आणि त्यानंतर माझा दिवस चालू झाला आणि आईने सेवेला सुरुवात केली. केंद्रामध्ये आईला सांगितलेली सेवा अशी होती की 7 गुरुचरित्र पारायण करायचं होतं, त्याचबरोबर नवनाथ पारायण सुद्धा करायचं होतं. दररोज 11 वेळा तारक मंत्र जप करायचा होता. 108 श्री स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं होतं. आणि त्याबरोबरच असं सांगितलं होतं की पारायण 108 दिवसाचं पारायण करत असताना तुम्हाला संकल्पयुक्त पारायण करावं लागेल. अशा पद्धतीने आईला सेवा दिली होती. आणि त्याबरोबरच मला देखील सेवा अशा पद्धतीची होती की त्यांनी मारुतीचे तोडगे सांगितले होते. आणि मारुतीचे तोडगे अशा पद्धतीने होते की 21 दिवस 21 दिवे मारुतीच्या मंदिरामध्ये चढत्या आणि उतरत्या क्रमाने मांडायचे होते. शनिवारी 5 पोळ्या आणि बटाट्याची भाजी घेऊन बिना चप्पलचे आणि मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन नैवेद्य दाखवायचा होता. पायी पायी चालत जाऊन मारुतीच्या मंदिरामध्ये नैवेद्य दाखवायचा होता. आणि त्यानंतर जी कोणती मनामध्ये इच्छा आहे ती इच्छा तेथे मारुतीच्या मंदिरामध्ये सांगायची होती. आणि त्यानंतर 108 श्री स्वामी समर्थांचे पारायण देखील करायला सांगितले होते. तारक मंत्राचा 11 वेळा जप करायला सांगितला होता. अशा पद्धतीने मला देखील सेवा दिली होती. परंतु मी सेवा करायला चालू केली, आईनं देखील सेवा करायला चालू केली. आमच्या दोघांची सेवा ही दररोज चालू झाली होती. आई मला दररोज सांगायची की बाळा, तू केलीच का सेवा? मी केली आहे. आणि त्याप्रमाणेच दररोज मी देखील आई बरोबर सेवा इकडे करायचो आणि आई घरी सेवा करायची.
आणि 108 दिवस 108 पारायण पूर्ण होईपर्यंत मला एकदा सुद्धा अनुभव आला नाही. जेवढे जे सेवा मला सांगितली होती त्यांची ती सर्व सेवा मी संपूर्ण केली. परंतु काही लोकांना मी ऐकलं होतं की 108 पारायण करत असताना मध्येच काही ना काही अनुभव येतो, परंतु मला 108 पारायण संपूर्ण होईपर्यंत कोणत्याही प्रकारचा काही सुद्धा अनुभव आला नाही. परंतु ज्या वेळेस माझे 108 पारायण पूर्ण झाले आणि त्यावेळेस मात्र मला असं एके दिवशी बँकमधून मेसेज आला आणि मी बँकमध्ये गेलो तर त्यावेळेस माझ्या खात्यामध्ये चक्क 5 लाख रुपये जमा झाले होते. तर मी कधीही माझ्या बँक खात्यामध्ये एवढे पैसे टाकले नव्हते आणि अचानकच माझ्या खात्यामध्ये एवढे पैसे चक्क 5 लाख रुपये कोठून आले. त्यावेळेस मी त्या बँककडून चौकशी केली की माझ्या खात्यामध्ये एवढे पैसे कुठून आले, मी कधीच एवढ्या पैशाचं सेव्हिंग तर केलंच नव्हतं, मग एवढे पैसे माझ्या खात्यामध्ये कुठून आले. त्यावेळेस बँकमध्ये असं सांगितलं की एका व्यक्तीने तुमच्या खात्यामध्ये एवढे पैसे ट्रान्सफर केले आहे. त्यावेळेस बँकेकडून मला एका व्यक्तीचे नंबर आणि पत्ता भेटला. त्यावेळेस मी त्यांच्या घरी गेलो. घरी गेल्यानंतर मला असं समजलं की माझ्या वडिलांनी त्या व्यक्तीला अगोदर पैसे उधार म्हणून दिले होते आणि त्याच व्यक्तीने ते पैसे परत केले आणि माझ्या खात्यावरती ट्रान्सफर केले होते. आणि नेमकं जिथे माझी कंपनी होती तिथेच एक नवीन रूम विकायला निघाली होती आणि ती चौथ्या मजल्यावरती रूम होती, 2 BHK room होती आणि त्यावेळेस त्या रेट देखील खूप कमी सांगितला होता. त्यावेळेस माझ्या खात्यावर असणारे 5 लाख आणि माझ्या जॉबवर काही लोन घेतलं आणि ती रूम विकत घेतली आणि त्यावेळेस आमचं स्वतःचं घर झालं. आणि त्यावेळेस मी माझ्या आईला घेऊन तेथे आलो आणि माझ्या नवीन घरी आई आणि आम्ही दोघे जण राहू लागलो. आणि त्यानंतर काय झालं की माझा जो जॉब होता तेथील पगार देखील खूप चांगल्या पद्धतीने वाढू लागला आणि एवढा पगार वाढला की त्यानंतर आम्ही जिथे राहत होतो तेथील खालच्या तिन्ही रूमा म्हणजे 2 BHK तिन्ही रूमा विकायला निघाल्या आणि त्यावेळेस मी पैशाचं ॲडजस्ट करून त्या तिन्ही रूमा विकत घेतल्या. आणि त्यानंतर आई जिथे माझ्याजवळ आल्यापासून प्रत्येक आठवड्याला गुरुवारी किंवा ज्यावेळेस तिला वेळ भेटेल त्यावेळेस ती श्री स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जाऊ लागली आणि घरामध्ये तिने तारक मंत्राचं एक मशीन आणली आणि दिवसभर ती घरामध्ये तारक मंत्रच लावू लागली. आमच्या घरामध्ये दुसरं कोणतंही काहीही नव्हतं, सतत श्री स्वामी समर्थांचा मंत्र आणि तारक मंत्र सतत घरामध्ये चालू असायचा. आणि ती देखील उठता बसता दिवसभर काम करत करत सुद्धा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
अशा पद्धतीनेच मंत्र जप करत असायचे. आणि मी देखील ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस सेवा तर करायचोच, परंतु नामस्मरण देखील सतत चालू ठेवायचो. आणि यामध्ये काय झालं की ज्यावेळेस आई माझी दररोज केंद्रामध्ये जायची तर त्यावेळेस तिथे असणारी एक तिला मुलगी खूप आवडायची. त्यावेळेस ती मुलगी ती आईला असं वाटायचं की ही मुलगी माझ्या घरची सून व्हावी. आणि ती मुलगी दिसायला देखील खूप सुंदर होते. त्याबरोबरच ती मुलगी स्वामींची भक्त होते. ती दररोज स्वामींच्या केंद्रामध्ये यायची आणि ज्यावेळेस आई तिच्याकडे पाहायची त्यावेळेस आईला खूप आनंद व्हायचा. आईला असं वाटायचं की ही मुलगी किती संस्कारी आहे आणि ही मुलगी स्वामींची भक्त देखील आहे. मी देखील स्वामींची भक्त आहे, माझा मुलगा स्वामींची भक्त आहे, मग ही मुलगी माझ्या घरी सून म्हणून यावी, मग आमचं संपूर्ण कुटुंब स्वामीमय होऊन जाईल. आणि त्याच वेळेस आई ज्या वेळेस आईला ती मुलगी दिसायची त्यावेळेस आई स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी, ही मुलगी जर माझ्या घरची सून झाली तरी किती बरं होईल. स्वामींना अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर तिथून पुढे आता आमच्याकडे जर स्थळ पाहायला जायचं म्हटलं तर सांगण्यासाठी खूप काही होतं. स्वतःचं रूम होतं, भाड्याने रूमा होत्या आणि आता घरी पैसा देखील भरपूर येत होता, पगार देखील खूप वाढलेला होता. त्यामुळे आम्हाला आता काहीही कमी वाटत नव्हतं. आणि आता आमचे जे चुलते होते, चुलत भाऊ होते, यांच्या घरची परिस्थिती खूपच बिघडलेली होती. ज्या लोकांनी माझं स्वतःचं जमीन, माझ्या वडिलांची जमीन जी फसवून स्वतःच्या नावावर करून घेतली होती, त्यांच्या घरामध्ये सतत भांडणं, वादावाद, दवाखाना हे सतत चालू होता. त्यांच्या घरामध्ये काही सुखमय वातावरण नव्हतं. आणि नेमकं आमच्या घरामध्ये आनंदी आनंद होता, सुखमय वातावरण होतं. आणि त्यानंतर मामा फक्त आणि फक्त मामाच माझ्यासाठी स्थळ आणायचे. आणि त्यावेळेस मामांनी माझ्यासाठी एक स्थळ आणलं आणि ते स्थळ दुसरं तिसरं कोणी नसून जी स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये ती मुलगी आईला आवडायची त्याच मुलीचं स्थळ हे योगायोगाने आमच्या घरी आलं. आणि ज्या वेळेस आईला आणि मला समजलं की ती मुलगी तीच आहे जी आपल्या घरी फोटो आणि बायोडाटा आलेला आहे, त्यावेळेस आम्ही कोणत्याही प्रकारचा विचार न करता त्या स्थळासाठी आम्ही हो म्हटलं. आनंदाने थाटामाटाने लग्न देखील झालं आणि आता आमचा सुखी संसार चालू झाला. जेमतेम पगार, त्याबरोबर खोली भाडं, आई आणि आम्ही सर्वजण घरामध्ये सुखाने आनंदाने राहू लागले, स्वामींची भक्ती करू लागलो. आता आमच्या आयुष्यामध्ये काहीही कशाचीही कमतरता नाही. स्वामींची भक्ती आम्ही असंच आयुष्यभर करत राहावं हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, हा होता मला आलेला श्री स्वामी समर्थांचा अनुभव. आम्ही आमच्या आयुष्यामध्ये कधीच स्वामींची भक्ती केली नव्हती, परंतु ज्या वेळेस आमचा संपूर्ण आधार तुटला आणि त्यावेळेसच आम्हाला आईच्या मैत्रिणीने सांगितलं स्वामींची भक्ती करायला आणि केंद्रामध्ये आमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली आणि आमच्या आयुष्याला एक वेगळी दिशा मिळाली. आमचं आयुष्य आनंदाने भरून गेलं. आता आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला कशाचीच गरज नाही. स्वामी फक्त ज्यावेळेस स्वामी चमत्कार करत असतात त्यावेळेस कधीच घाबरायची गरज लागत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण एखाद्या देवाची भक्ती करायला सुरुवात करतो त्यावेळेस निशंक मनाने भक्ती करायची आहे. देवावरती संपूर्ण विश्वास ठेवायचा आहे. पूर्ण विश्वासाने केलेली भक्ती देवापर्यंत पोहोचत असते. की एखाद्याला सवय असते की मी भक्तीला सुरुवात केली आहे आणि वाट पाहत असतात की कधी मला या भक्तीचा अनुभव येतोय, कधी देव मला प्रचिती देतोय. परंतु आपलं जे कर्म आहे ते प्रथम करायचं असतं. फळाची चिंता अजिबात सुद्धा करायची नसते. वेळ आल्यानंतर ईश्वर त्या भक्तीच्या फळाचं तुम्ही जे करत असता त्याचं फळ हे तुम्हाला नक्कीच देत असतात. फक्त फरक एवढाच असतो की कधी कधी एखाद्याला भक्ती करायला सुरुवात केल्यानंतरच चमत्कार पाहायला मिळत असतात, त्याला त्याच्या भक्तीचं फळ मिळत असतं. परंतु कधी कधी असं देखील होत असतं की काही लोकांना संपूर्ण भक्ती केल्यानंतरच त्याचं फळ मिळत असतं. आणि कधी कधी तर एखाद्याच्या कर्माचे भोग असे असतात की सेवा करून झाली तरी सुद्धा त्यांना फळ मिळत नाही, परंतु त्यांनी केलेलं कर्म कधीही वाया जात नाहीत. असतात काही कर्माचे भोग, त्यामुळे भोग भोगून संपले की सर्व काही व्यवस्थित होत असते आणि सर्व काही आनंदाचे दिवस येत असतात. श्री स्वामी समर्थ सतत म्हणत असतात की मी कधीच कोणाच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला जे काही मिळत असतं ते त्याच्या कर्मानुसारच मिळत असतं. त्यामुळे ज्याच्या नशिबात जे आहे, ज्याच्या कर्मात जे आहे त्याला ते नक्कीच मिळत असते. त्यामुळे नेहमी कर्म करत असताना चांगले कर्म करायचे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक वेळी कर्माचा हिशोब घेतला जातो. तुमचे कर्म चांगले असेल तर त्याचे फळ देखील चांगलेच मिळणार आहे आणि तुमचे कर्म वाईट असेल तर त्याचे फळ देखील तसेच मिळणार आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं हे आहे की आपण कर्म करत असताना कशा पद्धतीने कर्म करत आहोत. मित्र आणि मैत्रिणींनो, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कितीही तुम्ही देवाची भक्ती केली, दिवस रात्र जर तुम्ही देवाची भक्ती करत असाल तरी देखील तुम्हाला काहीही मिळू शकत नाही. कारण तुम्हाला प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे, कष्ट करणे खूप गरजेचे आहे. कारण कष्ट ही काळ्या दगडावरची रेष आहे. जर तुम्ही ईश्वराची भक्ती करत असाल आणि त्याचबरोबर प्रयत्न करत असाल, कष्ट करत असाल तर त्याचं फळ हे तुम्हाला नक्कीच मिळत असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रयत्नांती परमेश्वर असतो. जिथे तुम्ही प्रयत्न करत असता तिथे परमेश्वर उभा असतो. जर तुम्ही रात्रंदिवस भक्ती करत बसत असाल आणि ईश्वराला म्हणत असाल की माझ्या घरामध्ये हे नाही, ते नाही, मला हे हवं आहे, ते हवं आहे, मला भक्तीच्या बदल्यात तुम्ही हे द्या, तर हे तुम्हाला कधीच मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही प्रयत्न करत असता आणि ईश्वराची भक्ती करत असता त्यावेळेस तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला यश मिळत असतं आणि तुमच्या संपूर्ण इच्छा पूर्ण होत असतात. त्यामुळे ईश्वराची साथ आणि प्रयत्नांची साथ कधीच सोडायची नाही. कष्ट करणे ही आयुष्याचा सर्वात मोठा पॉइंट आहे. त्यामुळे ईश्वराची भक्ती आणि कष्ट करणे हे मात्र कधीच सोडायचं नाही. जिथे प्रयत्न कराल तिथे ईश्वर सदैव तुमची साथ देत असणार आहेत.
त्यामुळे कधीही काहीही झालं तरी ईश्वराची भक्ती करायची सोडायची नाही आणि त्याचबरोबर प्रयत्न करणं देखील सोडायचं नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती केलेली कधीच वाया जात नाही. स्वामी हे सदैव म्हणत असतात की मला चमत्कार करायला कधीच आवडत नाही, परंतु तुमची भक्तीच एवढी असीम असते की मला चमत्कार हे करावे लागत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, या सचिन दादा ढवळे, सचिन ढवळे दादा यांच्या आयुष्यामध्ये सर्व काही स्वामींनी नीट केलं आणि दादा म्हणतात की आता आयुष्यभर जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत फक्त आणि फक्त स्वामींची सेवा करण्याचं भाग्य मिळावं एवढीच त्यांची प्रार्थना आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, सचिन ढवळे दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर तुम्ही नक्कीच या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. आणि जर तुम्हाला तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामी भक्त झाला तर त्याचे देखील पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुमचा अनुभव या नंबरवरती नक्की शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.